आपल्याला आई तारीख सांगणार आहे वहिनी.
तीन नाही तर चार शिजर.
किती किती तारीख आहे? तारीख किती आहे?
तीन.
तर राम राम मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त मजेतच असाल. स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनल मध्ये. कस काय काय आज व्हिडिओ मध्ये विशेष?
आज विशेष आहे भाजी काय करायची.
बेटा नमस्कार करा वहिनी. वहिनी नमस्कार कर, नमस्कार कर बिट्टा.
नमस्कार.
हो बिट्टा परी नमस्कार कर.
नाही करणार आहे मी.
एक बार नमस्कार कर, एकच बार कर, मग देतो मोबाईल.
असं कर बा, नमस्कार कर.
नमस्कार कर. पिन नाही लावायची.
पिन्नी नाही.
हा नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार कर आधी नमस्कार.
लाव लाव, काढ दे माझे, दे माझे पिन दे मला. कर कर ना आता, कर ना.
मोबाईलची लस सवय लावली काय तू?
हम्म.
कस काय मंडळी,
मजेत.
तुम्ही काहीतरी सांगणार होते आज.
आज काय सांगणार होते?
हा
वहिनीला आजची उद्याची तारीख दिली,
तर फायनली आपल्याला आई तारीख सांगणार आहे वहिनीची डिलिव्हरीची तारीख
नाही तर डायरेक्ट तीन नाही तर चार शिजर.
किती किती तारीख आहे? तारीख किती आहे?
तीन,
एकच फायनल दिली. किती द्यायला?
दोन, तीन, चार दिल्या.
किती?
बावीस तेवीस.
हा किती? आता नववाच महिना चालू आहे ना?
हा, नाही तर मग डायरेक्ट तयारी करून या म्हणे शिजरला. तीन.
तुम्ही आवरून ठेवलेलं आहे सगळं?
हा
बॅग पॅक केली की चाललं.
निघलं फाईल. हे एक लेकरू माझी संग, माझं पिल्लू, दोन बॅगी,
अजून आणखीन एका वर्षानंतर तर पाहायचं कामच नाही.
तीन. मग बाप्पा
हिला सांभाळती का त्या दोघाला सांभाळती का त्या दोघीला सांभाळती?
नाही, ही सांभाळते द्यायला, ही सांभाळते द्यायला, ही परी.
कोण ही का घर घर फिरवीन ती?
दोन बटल, ए दोन बटल दोघांना धरलं की चाली दुकानात घाय मामाच्या. एक याला बिस्किट द्या, एक याला द्या, एक मला द्या, अशी म्हणून लय.
तुला कशाला
हा
लॉलीपॉप
तुला कशाला हिला का?
हिला. हम्म हम्म आलीबाप द्या
लॉलीपॉप.
आता मग तीन मोबाईल लागन, तीन मोबाईल लागन, तीन मग
तीन, तीन आलीपॉप द्या. नाही मी आमच्या पप्पाजवळ दोन आहे ना, एक बाबूला, आमच्या मम्मीचा इला, आणि आमच्या त्या मम्मीजवळ आहे ना ते त्या बाबूला.
हा नाही हा
मजाच मजा.
आजी बस एक मिनिट, पाणी प्यायला काय?
हे लावते गणपती, ते लावते दुसरं, ते लावते दुसरं.
मी अशी एक खबर ऐकली, एक मिनिट आजीला विचारू आपण.
हम्म.
एक मोबाईल तर मी घेऊन जाणार आहे एका पोर पोरग असो का पोरगी असो कोणी पण असो.
हम्म हम्म हा हम्म
हा एकीला तर आहे. आजी तुम्ही मोबाईल घेऊन जाणार आहे का? नमस्कार करा, जाऊ दे मी विचारतो तुम्हाला.
मोबाईल.
मोबाईलचं कामच नाही भया, मोबाईल शिकवायचंच नाही त्याला. ही
नमस्कार.
बरं, तुम्ही मोबाईल घेऊन देणार आहे का?
लाडान वाया गेली.
आपल्या घरात तीन लहान लेकरू होणार, तीन लहान लेकरू आहे आता एका वर्षानं, तर तुम्ही तिसऱ्याला तुम्ही मोबाईल घेऊन द्याल का?
बर. हो हो ना. तुम्ही पैसे दिले तर घेऊन देईन.
आम्ही काहून नाही देत तुम्हाला?
मग देईन घेऊन.
तुम्ही काय बाहेरचे का?
हो ना, मग मी काय सांगेन?
तुम्ही बाहेरचे का?
नाही ना.
मग असे कसे प्रश्न विचारता तुम्ही?
देईन ना घेऊन.
तुमचा इंटरव्ह्यू घ्या तुम्ही.
हो ना, घेऊन देईन ना.
आ आणि काय कोणाला खायची भाजी
देईन.
रोहिणीला खायची.
आवडते का तिला?
हा, जास्त पावशेर घ्यायला.
बरं, रोहिणीला घेतो. नमस्कार.
दोन मिनिटं.
बरं, दोन मिनिटं चालू चालू ठेवतो कॅमेरा.
हा, नाही ते पीठ बघायला आहे.
कोणचं पीठ?
सकाळचं तुंबलेलं.
सकाळचं पीठ टिमलेलं ठेवत नसते फ्रीजमध्ये, तुला समजत नाही का?
त्यांना काय होतं?
नमस्कार म्हणलो मी तुला.
नमस्कार.
हा
नमस्कार केला ना मग.
नाही, तर सकाळचं फ्री फ्रीजमध्ये पीठ ठेवत नसते.
मग उरलेलं पीठ कशात ठेवा?
मग तेवढंच करायचं ना, लागलं तर परत करायचं. आज बघा तुम्हाला दिसत असेल किचन वाटा बा. कोणी केला का साफ?
कसं मीच केलेलं आहे.
हो का? बरं सांग बरं, वहिनीची डिलिव्हरी तारीख काय आता?
एक तर दोन दिवस दिली, दुखलं तर जायचंय, नाही तर मग पुढच्या महिन्यात शिजत डायरेक्ट.
किती आता, किती तारखेला?
चार पाच तीन चार तास.
शिजर सांगितलं, नॉर्मल नाही म्हणे का?
पोट दुखलं तर नॉर्मल होऊ शकतं, नाही दुखलं तर मग शिजर आहे.
अच्छा अच्छा. आणि तुझ्या आईला सांगितलं का तू?
नाही अजून.
तू सांगितलं का मी पुढच्या महिन्यात येईन म्हणून?
ते सांगितलं.
काय म्हणे?
हे म्हणली, हे म्हटली.
हां, तू एवढा महिना थांबून जाय, जाऊ दे, का जास्त लांब नाही माया. जर तुला लयच इच्छा असेल तर तू आईला इकडे बोलून घे,
हम्म.
एवढा महिना तरी थांब.
मी थोडी म्हणते चाललं म्हणून.
बाकी आपलं किराणा आणायला जायचं आहे कधी?
मला वाटतं किराणा आईन दादाच आणा.
आईला दादा तिचं.
हो,
बरं, यावेळेस आईला दादाच होते.
कारण आईन दादाकडेच पैसे ते आई दादा बरोबर आणतात.
आणि तू साडी काऊन नाही घालत? साडी घालायची एखाद दिवशी व्हिडिओमध्ये. काय विशेष काही विषय नाही, पण घालायला पाहिजे.
काम नाही होत, काम नाही होत.
हा अच्छा. बरं काय आज आज स्वयंपाक काय करणार आहे?
सवय नाही ना हो आधीपासून. गावाला शेंगा करायच्या, आता काय माहित, भाजीचाच वेळ लागेल.
हो का?
कोण काय खातं कोण काय काय
वडणी व्यवस्थित घ्यायची.
ओढणी व्यवस्थितच नाही,
हे बघा तुम्हाला दिसत असेल. आता इथं काहीच स्वयंपाक झालेला नाही सध्या. काय काय करणार आहे आज?
त्याचाच मेळ लागला.
पहिल्यापेक्षा रोहिणीमध्ये काही तुम्हाला वाटायला का मित्रांनो सांगा बरं चेहऱ्यामध्ये?
तेच पहिलं लक्ष.
आ काय जेवायला काय करणार आहे?
काय त्याचाच मेळ नाही भाजीचा.
हो
दादा एक म्हणते, ओम दादा एक म्हणते.
कर मस्त उडदाचं वरण,
तुम्हाला आवडतं, मला थोडी काय काय आवडतं.
भाकर आणि ठेसा.
तुम्हाला आवडतं उडदाचं वरण.
मग मला करून देशील नाही का तू?
देते.
बरं कर तुझं काम, येतो जसं काय. मग काय डिसिजन केलं? कोण देणार आहे?
हो मी देईन तुला पोरगं झालं तर.
मी देणार.
कोणाला?
तुला फोन झालं समाधान.
आणि पोरगी झाली तर?
भाजी काय करायची?
पोरगी झाली तर देईन काही. पोरगी झाल्यावर देईन.
भजी आहे ना आलू,
असं भेदभाव नाही ना?
नाही.
आलू भजी आहे.
ठीक
भेदभाव कशाला करू रे बापा, का दुसऱ्या पोराचं काय माहिती पाहू कसं भेदभाव.
वरण.
आहे.
मग
आहे एक या काळावर परिचय, एक त्या काळावर.
गरम गरम करा.
मग चालली हा मोडीत
हा
कधी भिजवतो.
मोडीत
आहे चालली शाळेत घेऊन. कोण
परी
ते शिळ गरम टाका त्यात, गरम करून मीठ कमी होते.
ते शाळेत टाकाय आता, शाळेत टाका तिला मस्त. तिला दप्तर गिप्तर आणलं तुम्ही.
हा टाका.
आणि शाळेत ड्रेस
शाळेचा ड्रेस काका आणा ना.
तिला विचार बरं जायचं का शाळेत?
बा शाळेत जाती?
उद्या
ए बिल्लू गुड्डा बिजी आहे सध्या गुड्डा, बिजी आहे ना
हा कशात तुम्ही लय सवय लावली तिला.
मोबाईल मध्ये.
काही न काही
भाऊ सगळ्या लेकराजवळ मोबाईल आहे. मग तुम्हाला तुम तुम्हाला सव लावली होती का मी? कशी सव लागली आ?
आमच्या काळात होते का मोबाईल?
मग तुम्हाला कशी सव लागली?
काय
दोन मिनिटं करमत नाही तुम्हाला फोन नसला ते
आता
नाही तर आमच्या टायमाला होती का अशी सवय?
बच्चा आहे.
ही सांग मला,
आता येऊ येऊ
मोबाईलच नव्हते ना तेव्हा.
मला सांग आधी, ही होती का आम्हाला सवय?
तेव्हाची गोष्ट वेगळी होती, आताची गोष्ट वेगळी आहे बाळा.
बागावेल हात लावले काय माहित मग ती कोण आहे बाजूची?
ते साधे मोबाईल होते बटनाचे.
या समजा हा मोबाईल तिच्या मायने घेतला, तिचा बाप आत्ता मोबाईल आणते तिला माहिती का तुला?
हा ही राधा राधा पा राधा
पाय राधा, ये रे राधिका.
राधा राधा राधिका
काय बाबा ते मोठे लोक आहे, त्यांचं काय, ते रोज बी सोनं करायला बसले
राधा राधा राधा
हम्म
आहे की नाही?
कसं अरे आपण लय बरी त्याच्यात
आपलं काय, आपलं गरीब आहे, गरीब आहे आपण आजी.
ते वावरा शिवरावाले ड्युटीवाले
त्याच्यात
हा
त्याचं काय?
आपण दिवसा कामाला गेलो तर रात्री पैसे आहे की नाही? काय
तुझं बसूनच आहे घरी, तुमच्यापासून द्यायला काम करावं
ए तोंडाला काम लावलं का ते?
काय ती काही लावते.
काय इमोजी.
फार कमेंट आलते बाबा नवीन नवीन.
राधा
हो काय? आता आता आप बोलो, कमेंट करके जो बोल रहे थे ना वो आप बोलो.
आता आता नाही येत कमेंट नाही ना.
मी असं नाही म्हणालो आम्हाला भारी म्हणा आणि त्यांना असं त्यांना जास्त नाव नका ठेवू, असं नाही बोलावलो मी. मी काय बोलावलो, जे रियालिटी ते रियालिटी. आपण कोणाला नाव ठेवत पण नाही. मला हे बोलायचं की आमचे व्हिडिओ पाहून तिथं जाऊन कमेंट नका करू. हो काय?
हम्म
कशाला करीन आता?
नाही आता कमेंट बंद झालं आपल्याला, काही विषय नाही.
बाकीचे भाऊचे व्हिडिओ पाहत असाल तुम्ही, ओम भाऊचे, माझ्यापेक्षा भारी राहते ओम भाऊचे व्हिडिओ. आपलं काय नवीन नवीन आहे सध्या, आपण आपले पण वाढून जाऊ मला, पण थोडा वेळ लागेल आहे ना. काय
हा.
दाखवा बरं बॅग गिग कुठं पॅक केली तुम्ही?
कोणाची?
का सतरा बार ते दाखवायचं आहे.
हा, ठीक आहे, तिकडे आहे ना, ती तिकडे फुले.
दाखवा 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 कुठे दाखवा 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 तिच्यात काय काय केलं पॅक. एक चादर केली असन, एक पाण्याची बॉटल, हा,
एक स्वेटर, एक लाडूचा डब्बा, परीची एक बॉटल दुधाची, हा लंगोट बाळाचे.
आणि परीचे कपडे, आणि वहिनीची आई कधी येणार?
वहिनीची
हो, डिलेवरी झाल्याशिवाय नाही येणार.
अच्छा,
डिलेवरी झाल्यावरच येणार.
मी आत्याला बोललो, म्हणलं आत्याला म्हणलं फोनवर काही नका विचारू मुलगा झाली की मुलगी, डायरेक्ट इकडे या, सरप्राईज आहे की नाही.
हो.
आता आत्या झाली चार महिने, तीन तीन झाले की दोन झाले, किती महिने झाले
मेन वाले नाही.
अठ्ठावीस चार महिने
याला या अठ्ठावीसला?
हा, आता मध्ये आला होता ना
आलत्या ना, आलत्या ना रातभर वहिनी पाहायला.
विजू भाऊच्या लग्नाच्या आधी
हा,
हाव ना, मग तेच म्हणा दोन झाले का तीन महिने झाले
दोन दिवस,
तीन.
तीन महिने झाले.
तेच विचारायला.
नाही, हा, तीन
लग्न झालं आली होती मी जोडीला पाहायला.
हा नाही, त्या कामात पक्के आहे ते, काही पण झालं तर लगेच येते त्या,
महिने झाले.
हम्म.
मग आता
पण आता त्यांना सुट्टी नाही भेटणार.
वा, पण व्हिडिओ पाहिल्याबरोबर बाई गाडीत बसते.
व्हिडिओ कशाला फोन गेला बरोबर.
नाही ग, पण दाखवता काही भाऊ त्यांना व्हिडिओ.
मग राधाचे राधा दाखवते, राधिका दाखवते ना.
मग काय नाही दाखीत, दाखीत नाही मग. हो का
तर राम राम मंडळी, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा.
म्हणते का?
असेच व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. बाकी चला मग, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. आहे का काय शब्द आहे का तुझ्याकडं?
जय हिंद जय महाराष्ट्र,
तिकडं बघून काय इकडं बघून म्हण.
जय हिंद जय महाराष्ट्र.
हा चला करा लवकर जेवायला, भूक लागली आता.